लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे करायचं आहे तेच करा.
हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान, मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज मी हॉलमधली Deep Cleaning कर करण्याचं ठरवलं होतं, कारण खूप दिवस झालं मी अशी Deep Cleaning केलीच नव्हती. आता Deep Cleaning म्हणजे काय, तर प्रत्येक कानानं कोपरा साफ करणं असं माझ्या डोक्यात होतं आणि तेच मी आज करणार आहे. कारण ना सोपे पण आपण काय करतो, रोजच्या रोज बाजूला सारून झाडू वगैरे मारत नाही आणि एखाद्या दिवशीच असतं आपलं सोफा, पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून आपण सोफा बाजूला करतो आणि नंतर झाडू मारतो. पण आज मी ठर तसं मी नाही करत, मी आठ दिवसातून चार दिवसातून एकदा तरी सोफा बाजूला करून त्याच्या खालून सगळं व्यवस्थित झाडत असते. डेली तर असतंच, पण एकदा असं सगळा पूर्ण बाजूला सारून असं क्लीन वगैरे करत असते. तर आता सोफा सगळा मी बाजूला घेतला आहे आणि सोफ्याच्या ना कोपऱ्यांवरती म्हणजे मागच्या बॅक साईडला ना खूप खूप खराब झालं होतं, थोड्याशा जाळ्या पण झाल्या होत्या, कारण बॅक साईडला एवढं आपण लक्ष देत नाही. आणि मला पुसायचा पण होता सोफा, कारण धूळ पण खूप साठली होती. म्हटलं अगोदर आपण सोफा साफ करून घेऊया, म्हणजे बाकीचं जे सोफा सेटच्या पाठीमागं जे जागा राहते ना ती पण नंतर आपल्याला व्यवस्थित क्लीन करता येईल. तर आता मी इथं जे घाण पडली होती ना तर ती पण आता लगेच सोफा सेट पुसून झाल्यानंतर परत पुसून घेतली आहे. आणि आता हा ब्रश पाहू शकताय तुम्ही, खरंच खूप छान ब्रश आहे हा. आणि मी आत्ताच डीमार्टमधून तो ब्रश घेऊन आले. मी भरपूर महिने झालं डीमार्टमध्ये हा ब्रश पाहिलेला, पण मी गेलेच नव्हते पाच सहा महिने डीमार्टला आणि त्यामुळे मला काय आणणंच झालं नाही. मी इथं पण खूप वेळा पाहिला आमच्या इथे, पण मला असा ब्रश नाही मिळाला, त्याच्यामुळे मग मी डीमार्टमध्ये गेली होती. आणि डीमार्टमध्ये गेल्यानंतर मला तो दिसला. अगोदर मी खूप शोधलं पण मला नाही सापडला. शेवटी घरी निघाले त्या टायमाला मला दिसला तो खालच्या साईडला, म्हणून मग मी घेऊन आले. खूप छान ब्रश आहे तो. आणि ज्या आपल्या विंडोज असतात ना, विंडोजच्या ज्या स्लायडिंग आहेत त्याला नेट असते, नेटमध्ये किती जाळ्या असतात हे आपल्याला नाही दिसत, पण जेव्हा आपण असा एकदम सॉफ्टवाला ब्रश घेऊन येतो आणि त्याच्या साहाय्याने आपण काढतो ना, त्यावेळेस समजतं की किती धूळ साठली आहे त्याच्या पाठीमागे किंवा त्याच्या त्या जाळीमध्ये गुंतलेली आहे. तर आहे ना मला जरा धुळीची ॲलर्जी आहे, कारण शिंका लगेच चालू होतात आणि नाकातोंडात गेलं ना की म्हणजे श्वास थोडा थोडासा असं श्वास आहे ना बंद पडतो, म्हणून मग मी मास्क लावलेला आहे. आणि मास्क जरी लावलं तरी पण मला त्रास होतोच, कारण शिंका भरपूर चालू होत्या, कंटिन्यू शिंका चालू होत्या.
पण क्लिनिंग तर करायचं होतं, कारण आता गुढीपाडवा पण येत आहे आणि गुढी गुढीपाडवा म्हटलं की आपलं मराठी नवीन वर्ष आणि नवीन वर्ष म्हटलं की नवीन वर्षाची सुरुवात आपली चांगली झाली पाहिजे. यासाठी ठरवलं की चला आपण आता Deep Cleaning करूया, कारण असं मी पंधरा दिवसातून आठ दिवसातून Deep Cleaning करतच असते आणि ते तुमच्याशी भरपूर वेळा मी शेअर देखील केलेलं आहे. पण म्हटलं चला आज करूया, म्हणून मग मी आज वेगळ्या पद्धतीने मी Deep Cleaning करते आणि तेच मी तुमच्याशी शेअर करते. तर तुम्ही पाहू शकता इथं सगळी विंडोज माझी बोलता बोलता पुसून झालेली आहे आणि त्यानंतर मग मी एका ओल्या कापडाने सुद्धा जे सगळं जाळी मी ब्रशनी अशी एकदम घासून काढली ना, तर त्याची सगळी धूळ फरशीवर पडली होती, ती सारी पुसून घेतली. एक ते दोन वेळा कपड्याने मी पुसून घेतली. नंतर परत पुन्हा मी फिनाईल टाकून आणि बाकीचं जे साहित्य असतं ते सगळं टाकून पुन्हा पुसून घेणार आहे. पण त्याच्या अगोदर मी गॅलरीचा जो दरवाजा आहे ना तो पण मी क्लीन करणार आहे, कारण गॅलरीच्या दरवाजालासुद्धा खूप म्हणजे वरच्या साईडला धूळ होती. गॅलरीचा दरवाजा तीन चार दिवसातून पुसला जातो, कारण त्याला काच आहे आणि ते काच आहे ना सतत आपला हात वगैरे लागला की खराब होत असते, त्याच्यामुळे त्याला क्लीन करणं गरजेचं असतं. तर आता ब्रशच्या साहाय्याने अगोदर मी सगळी जी काही धूळ माती आहे ते सगळं काढून घेते, म्हणजे व्यवस्थित छान Deep Cleaning होईल. आणि खरं सांगू का, हा ब्रश इतका छान लागला ना मला, खूप मस्त एकदम कोपरा ना कोपरा क्लीन होतो आहे, त्याच्यामुळे छान वाटते क्लीन करताना पण, कंटाळा वगैरेसुद्धा येत नाही आणि पटपट लगेच कामं होतात. तुम्ही पाहिले का भिंतीवरती जर म्हणजे आपल्या भिंत आहे, भिंतीवरती जर थोडीफार धूळ साठली असेल, आपण झाडून वगैरे काढली तरी पण ती निघत नाही, तसंच काळसरपणा दिसतो. पण ह्या ब्रशने जर ती घाण काढली ना तर पूर्ण अशी भिंत चकाचक होते आणि छान दिसते. त्याच्यामुळे मग मी हा ब्रश घेतला आहे आणि खूप छान म्हणजे क्लीनिंग करता येते. मी तुम्हाला सजेस्ट करू शकते की तुम्ही हा ब्रश नक्की घ्या, कारण जेव्हा फॅन पुसण्याची वेळ येते ना त्यावेळेसुद्धा हा ब्रश आहे ना खूप छान प्रकारे काम करतो. तर असं मी आता स्लायडिंगचा दरवाजा समोरून आणि बॅक साईडवरून सुद्धा मी क्लीन करून घेते, कारण पुन्हा गॅलरी वगैरे पण मला क्लीन करायची आणि सगळा पूर्ण दरवाजा मी क्लीन करून घेतला. अशी क्लीनिंग चालू असते, कारण क्लीनिंग केल्याशिवाय ना मला बरंच वाटत नाही आणि तब्येत कितीही खराब असली तरी पण घर मात्र स्वच्छ पाहिजे असं माझं असतं. त्याच्यामुळे मग मी घर स्वच्छ करण्यावर जरा जास्तच भर देते. मला अजिबात अस्ताव्यस्त पसारा किंवा घरामध्ये घाण धूळ अजिबात आवडत नाही. एकतर अगोदरच मला धुळीची ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे ना मी खूप म्हणजे असं स्वच्छ ठेवते आणि सतत स्वच्छता असते माझी.
तर आता काय झालं आहे, परीची ओरल पण चालू झालेली आहे, त्याच्यामुळे तिचा पण थोडाफार अभ्यास घ्यावा लागतो. आणि हे मी सकाळच्या वेळेला करते क्लिनिंग. जेव्हा परी गेली ना त्याच्यानंतर साडेआठ नऊ वाजता मी क्लिनिंग करायला घेतलेलं आहे आणि ती गेल्यानंतर थोडाफार वेळ मिळतो, त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण जेव्हा झाडू मारतो ना त्यावेळेसच आपण ही सगळी क्लिनिंग करून घेऊया, म्हणजे डबल डबल आपल्याला कुटाणा पण होणार नाही आणि घर पण आपलं क्लीन होईल. तर आता मी झाडू पण मारून घेते आणि खूप जाळ्या आणि खूप धूळ पडली होती, नाकात खूप त्रास होत होता, पण करणं भागच होतं कारण घरामध्ये दुसरं करणारं कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे. त्याच्यामुळे मला माझं घर क्लीन ठेवावंच लागतं. जर आपण क्लीन ठेवलं तर ते छान पण राहतं. तर आता झाडू वगैरे मारला आहे मी आणि त्यानंतर आता मी पुढची पण कामं लगेच करून घेणार आहे. तर आता मी गॅलरीमध्ये आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ही आहे माझी गॅलरी आणि खूप मोठी आहे आणि खूप छान आहे ही गॅलरी. मला खूप आवडतं माझं घर, मनापासून सांगते, खूप छान घर आहे. आणि आता म्हटलं गॅलरीमधलं थोडंफार क्लिनिंग करून घेऊया. आणि हे एक पोतं सारखं उचल ठेव उचल ठेव वैताग आला आहे, कारण ह्याच्यामध्ये ना परीचा झुला आहे आणि तो कुठे ठेवावा हेच कळत नाही. बेडरूममध्ये लावला होता, पण काय होतं येता जाताना ना खूप त्रास होतो आणि सारखं ते लागतो आपल्याला इकडून तिकडून जाताना ना ते अडचण झाल्यासारखं होतं, म्हणून मग मग तो पोत्यातच ठेवलेला आहे आणि तो गॅलरीमध्ये दिसत नाही म्हणून मशीनच्या पाठीमागे ठेवला आहे. पण आता इथं काय झालं आहे, मला गॅलरी पण धुवून काढायची होती आणि हा मनी प्लांट पाहू शकताय खूप मोठा झालेला आहे आणि तो त्याच्यावरती सुद्धा ना खूप सारी धूळ साठली जाते, त्याच्यामुळे मी आता पाईपच चालू केला आहे, कारण गॅलरीमध्ये ना कनेक्शन आहे नळाचं, त्याच्यामुळे मग तिथूनच मी गॅलरी पूर्ण धुवून काढते. तर आता खूप धूळ येते दोन दोन दिवसाला किंवा रोज जरी म्हटलं तरी पण मी अशी गॅलरी धुवून काढत असते, कारण आहे ना खूप खराब होतं, खूप धूळ येते. आणि त्यात ती कबुतरं, कबुतरांनी तर इतका त्रास दिला आहे ना, सारखं त्यांना हकलायला लागतं, कारण कबूतर आले ना की खूप घाण वाटतं मला आणि एवढं स्वच्छ केलेल्याचा काहीच उपयोग होत नाही, त्याच्यामुळे सतत लक्ष द्यावं लागतं. तर आता इथं पाठीमागे इन्व्हर्टर पण आहे, त्यामुळे इन्व्हर्टरकडे पाणी जाऊन द्यायचं नव्हतं म्हणून मग मी हाताने असं पाणी काढत होते. माझ्याकडे मोठं वायपर नाही आहे, छोटं वायपर आहे, पण ते बाथरूममध्ये ते आणायचं विसरले मी, म्हणून मग मी हातानेच पाणी काढते. आणि रोज असं क्लीन करून ठेवलं ना की घरात धूळ पण येत नाही आणि घर पण स्वच्छ राहतं, गॅलरी पण छान राहते आणि चांगलं वाटतं, घर एकदम प्रसन्न वाटतं. आता इथे दाराला मास्क दिसतोय तुम्हाला, तर हा मास्क आमच्या श्लोकूचा आहे, म्हणजे आम माझ्या बहिणीचा छोटासा मुलगा आहे त्याचा आहे, त्याचं राहिलेलं इथं मास्क, तर मी धुवून वगैरे ते ठेवलेलं आहे. आणि त्याच्याकडं पाहिलं ना की त्याची आठवण होते आणि खूप गोड आहे तो, लई गप्पा मारतो, पण फोन केला ना असा की फोनवर बोलतच नाही, असा श्लोक आहे.
तर आता सगळी गॅलरी क्लीन करून घेतलेली आहे मी आणि त्याच्यानंतर आता बाकीचं जे काही तुम्हाला पुढचं रुटीन असेल ते पण दिसणार आहे. आणि दुसरं वेगळं काही रुटीन मी दाखवणार नाही आहे, फक्त क्लिनिंगचाच व्लॉग असणार आहे आज. कारण ना मी आज ठरवलं होतं की आज घर पूर्ण क्लीन करायचं, त्याच्यामुळे. तर आता हा सोफा एकदम चकाचक आणि क्लीन करून ठेवला आहे. तर आता मी पुन्हा तो सरकवते त्याच्या जागेवरती, त्याला मी परत ट्रान्सफर करते. कारण ना बाकीची जी काही कामं आहेत ना, म्हणजे आता सोफा इकडे ठेवलं होतं, त्याच्याखाली जी फरशी आहे ती पण मला पूर्ण हॉलमधली फरशी मला क्लीन करायची होती. आणि टी व्हीच्या पाठीमागे आपण लक्ष देत नाही, फक्त आपण काय करतो पुढच्या साईडने फक्त जी टी व्हीची काच आहे ना तीच आपण फक्त क्लीन करतो. पण कधीतरी तुम्ही टी व्हीच्या पाठीमागे पण बघा की टी व्हीच्या पाठीमागे खूप सारी धूळ असते, जाळ्या पण खूप असतात. त्याच्यामुळे ठरवलं की आपण ह्या ब्रशनेच खूप छान प्रकारे क्लीन होईल असं मला वाटलं आणि इतकं छान क्लीन झालं ना. टी व्हीच्या खालच्या साईडला जे असं साऊंडसारखं असतं ना, तर त्या साईडलासुद्धा जाळ्या होत्या थोड्याशा, तर त्या पण आहे ना खरंच खूप छान प्रकारे क्लीन झाल्या. आणि आता जे टी व्हीची क्लीनिंग करून जे टेबलवरती किंवा साऊंडवरती पडलं होतं तिथलं पण मी थोडंफार क्लीन केलं आणि पूर्ण घरच आता मी झाडू मारून घेणार आहे. कारण ना खूप धूळ साठलं, एकदमच जर आपण सगळीच धूळ काढायची म्हटलं ना की खूप त्रास होतो. त्याच्यामुळे मी ना थोडं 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 काढत असते, कधी हॉलमधलं, कधी बेडमधलं, कधी किचनमधलं. तर असं माझं क्लिनिंग चालू असतं. एकदमच असं लोड घेतला ना की खूप त्रास होतो. आता ही फुलं पाहू शकताय तुम्ही, मी रिसेंटली ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे आणि खूप छान आहे. दोन प्रकारची आहेत, ही फुलांचं वेगळं आहे आणि पर्पल कलरच्या फुलांचं वेगळं आहे. मला खूप आवडलं होतं हे आणि छान पण खूप दिसतंय, त्याच्यामुळे मग मी घेऊन आले होते. तर वायफायचं कनेक्शन मी टी व्ही पुसता पुसता ते खाली पडलं आणि परत पुन्हा मला व्यवस्थित ठेवावं लागलं. तर आता इकडं आले मी आता बेडरूमच्या खिडकीला, कारण हॉलमधलं सगळं क्लिनिंग झालं होतं आणि तिथलं सगळं क्लिनिंग झाल्यानंतर म्हणलं बेडरूमची खिडकी पण आपण क्लीन करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकताय किती धूळ निघती आहे आणि खूप धूळ अशी साठलेली होती त्या खिडकीमध्ये सुद्धा. भरपूर दिवस झालं हा ब्रश आणेन आणेन म्हटलं पण होतच नव्हतं. एकदाचा घेऊन आले आणि आता क्लिनिंगला स्टार्ट केलं आहे आणि पूर्ण अशी Deep Cleaning मी केलेली आहे.
तर आता मी नाश्ता करून घेते. आता सगळी घरामधली साफसफाई झालेली आहे, एकदम Deep Cleaning केली आणि त्यानंतर आता मी नाश्ता करणार आहे. त्यासाठी मी टोमॅटो राईस बनवला होता. हा परीला टिफिनला दिला टोमॅटो राईस आणि एक नंबर लागतो. जर तुम्हाला ह्या टोमॅटो राईसची रेसिपी हवी असेल तर मी नक्की एखाद्या दिवशी तुम्हाला दाखवेन. आणि चला आता मी नाश्ता करून घेते आणि त्यानंतर आपलं ब्लॉग एंड होईल.
आता मी निघालेले आहे बाहेर बाजारामध्ये गावात, कारण मला मसाला बनवायचा आहे आणि मसाला बनवण्यासाठी मला मिरची पण घेऊन यायची आहे. तर मी आता बघूया तिथं गेल्यानंतर मला कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या मिळतात. तर ते मी तू तिथला व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करेल की तिथं कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिरच्या आहेत आणि मी कोणत्या कोणत्या घेते हे पण मी तुम्हाला दाखवेल. तर चला आता घरातलं मी सगळं आवरलेलं आहे. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे आता वाजलेले आहेत सव्वा सात. देवाला अगरबत्ती दिवा वगैरे लावून घरामधलं सगळं चहा पाणी वगैरे आवरून आता आम्ही निघालेलो आहोत.
तर आम्ही होलसेल दुकानामध्ये गेलो होतो सुविधा बाजारमध्ये, तर तिथून आम्ही मिरच्या घेतल्या तीन प्रकारच्या. त्यानंतर आम्ही जिथे सगळं स्नॅक्स वगैरे मिळतं तिथे गेलो होतो, ते पण होलसेलच होतं. तर तिथं घेतल्यानंतर परवडतं, म्हणजे चांगलं असतात आणि फ्रेश पण असतं, म्हणून मग तिथून पण खाण्याचे जे साहित्य साहित्य होतं परीसाठी घेतलं आणि नंतर आम्ही घरी आलो.
तर आता पूर्ण सगळी हॉलची Deep Cleaning झालेली आहे आणि सगळं जे काही ना खिडकीमध्ये सगळी धूळ होती ना ती सगळी ब्रशच्या मदतीने मी काढलेली आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर अशी मी गुढीपाडव्यासाठी Deep Cleaning केली आहे. हॉलच्या खिडकीची, परत बेडरूमच्या खिडकीची, हॉलमधली पूर्ण अशी मी सगळी Deep Cleaning केली आहे आणि सगळं स्वच्छ झालं आहे आता, खूप छान वाटते. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.